मी तलवारबाजी स्पर्धा पाहायला मुंबई येथे दादर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं आलो आहे. तर शंभू गरड हा या ठिकाणी आता सहभाग घेणार आहे. तरी 19वी कॅडेट फेन्सिंग चॅम्पियनशिप 2024-25 आहे. हा आहे समोरचा शंभू गरड धाराशिवचा. आम्ही फॅमिली त्याला सपोर्ट करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. त्याचे वडील त्याच्याजवळ बसलेले आहेत आणि त्यांचा फुल सपोर्ट असतो त्याला. यापूर्वीसुद्धा स्टेट लेवलला चांगले पदक मिळालेले आहेत आणि ही अशी स्पर्धा असते तलवारबाजी. हा 3 मिनिटाचा गेम असतो आणि 3 मिनिटामध्ये कोणी एकाने जर 5 गुण मिळवले तर तो विजयी होतो.
आणि त्याच्या मशनीत नाही का तिथं? मशीनमध्ये.
आणि
ठीक आहे, नाही दिसत किती तर मशीन लावली. हा, असं आहे का? मग ते हे करतात ना, मग त्यांना ते लागल्यानंतर तेच बघणार.
ग्रुपची सुद्धा मॅच असते आणि बघू शकता ही मॅच. शंभू ब्रॉन्झ मेडलपर्यंत गेलेला आहे, परंतु सिल्वर आणि गोल्डसाठी प्रयत्न करत होता
हो का, हे असं करून.
जालना, लातूर, नांदेड, नागपूर, सातारा, बीड या ठिकाणी अद्यापही प्रवेश फी भरलेली नाहीये.
आणि त्याला तिथपर्यंत तो गेलेला आहे आणि त्याला ब्रॉन्झ मेडल साठी तो तयार आहे, परंतु शेवट ब्रॉन्झसाठी तो थोडक्यात गुणांनी हरला आहे आणि त्याला ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे.
कृपया त्यांचे संघ.
बघू शकता, हे त्याचेच व्हिडिओ आहेत. तलवारबाजी हा गेम
औरंगाबाद आणि धाराशिव ना?
स्टेट, नॅशनल, डिस्ट्रिक्टपर्यंत आहे आणि याच्यामध्ये हे जे काही किट असते ते एक सेफ्टीसाठी आहे. व्हाईट किट, हेल्मेट आणि छोटी अशी तलवार असते आणि इलेक्ट्रिकचा सुद्धा या ठिकाणी वापर केलेला आहे. शर्टला लागल्यानंतर पॉईंट लगेच मिळतो, अशी ही टेक्निक याच्या गेममध्ये आहे. खूप एकदम वस्तुनिष्ठ अशी
हे बघा,
सातारा संघ व्यवस्थापक त्यांनी स्टेजकडे
गेम या ठिकाणी दिसून येते आणि
असं केलं का?
बीड.
ही या गेमला खूप प्रोत्साहन आता मिळत आहे.
काय भारी खेळतोय.
त्याला सांगितलं होतं तू जाऊन पाची टाकून ये म्हणून.
मुंबईमध्ये खूप गरमी असल्यामुळे या कोर्टमध्ये खूप गरम होते, तरी परंतु हे खेळाडू मोठ्या जिद्दीने खेळतात आणि
अरे काढायला गेलो. अरे
पदक मिळवण्यासाठी
ग्राउंड नंबर 3 वर रिपोर्ट करायचा आहे संभाजीनगर ठाणे,
अलीकडल्याला भेटला ना?
प्रयत्न करतात.
राहुल पडू यांच्याकडे संभाजीनगर ठाणे.
प्रत्येक गेममध्ये हारजीत असतेच, तर
कुणाला भेटला याला? पलीकडे पलीकडे.
हार न मानता पुढे जिंकण्यासाठी हे खेळाडू प्रयत्न करतात. असे ही तलवारबाजी गेम आणि इतरही खेळ असतात.
चला संभाजीनगर.
प्राधान्याने अशा गेमना आपण लक्ष द्यायला पाहिजे.
बघू शकता ही तलवारबाजी गेम कशी खेळतात. चेहऱ्याला हाताला लागू नये म्हणून सेफ्टी सर्व आहे, गार्ड आहेत. त्याला मेडल देताना काही क्षणचित्रे बघूया. धन्यवाद.